आजच्या दुपारच्या गोष्टीचं नाव आहे मूर्ख गाढव आणि वाघ. मूर्ख गाढव. काल तुम्हाला म्हटलं होतं, आज मी तुम्हाला वाघाची आणि गाढवाची गोष्ट सांगणार आहे. बाळा ऐक जरा. एक गाढव असतो एका जंगलामध्ये आणि तो स्वतःला खूप शहाणा समजत असतो. स्वतःला लय शहाणा, मीच हुशार सगळ्यात असं त्याला वाटत असतं. आणि प्रत्येक जंगलातल्या प्राण्यांना जवळ बोलायचं आणि बढाया मारायचं, मी असं मी तसं, आणि प्रश्न विचारायचं. त्यामुळे ते जंगलातले सगळे प्राणी कंटाळले. सारखं विचारते काही ना काही गाढव भेटलं की. म्हणून गाढव दिसलं समोर की ते पळून चालले. मग जंगलामध्ये गेंडा आहे, हरिण आहे, माकड होते, काय काळवीट होते, बघा अस्वल होतं, परत वाघ होतं, सिंह होतं, भरपूर प्राणी होते जंगलामध्ये, उंट होतं. त्या गाढवाच्या जवळच कुणी जायला तयार नाही. का? गेले की ते काहीतरी प्रश्न विचारते आणि माझंच खरं. गाढव कोणाचं ऐकत नाही कधी. मग एके दिवशी काय झालं बघा, ते गाढव फिरत फिरत एका वाघापाशी गेलं. वाघ म्हणलं, काय गाढवाला भ्यायचंय, हे कधी शहाणा आहे होय. आणि मग वाघ थांबलं आणि लगेच गाढव लगेच ऐकीत गाढव वाघाला प्रश्न विचारला. म्हणला, गवताचा रंग कसा असतो? गाढव विचारलं कोणाला? वाघाला. वाघ म्हणला हिरवा असतो. वाघ म्हणला हिरवा असतो. गाढव म्हणला नाही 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 म्हणला, चुकलं म्हणला, गवताचा रंग पिवळा असतो म्हणला गाढव. वाघ म्हणलं, मूर्ख आहेस का, तुला कळत नाही, गवताचा रंग हिरवा असतो? नाही म्हणला, पिवळा असतो. लागले की दोघांची भांडणं. मग भांडणं काही मिटना. शेवटी दोघं म्हणले, हा म्हणले सीता, आपण जाऊया आता आपल्या राजाकडे. राजा कोण? जंगलाचा राजा कोण? वाघ आणि गाढव गेले कोणाकडे? सिंहाकडे. सिंहानं लगेच सगळे आदेश दिला जंगलातल्या प्राण्यांना. काय आदेश दिला? की सर्वांनी काय करा, आज मीटिंग बोलवलेली आहे शाळेमध्ये, सॉरी शाळेमध्ये म्हणतो, जंगलामध्ये. आणि मीटिंगला झबरा असेल, कांगारू आहे, तिकडे दाखव, झबरा आहे, कांगारू आहे, ससा आहे, मगर आहे, कोल्हा आहे, जिराफ आहे, काळवीट आहे, गेंडा आहे. बघा तुम्ही जंगली प्राणी दिसतात तुम्हाला सगळे आजूबाजूला.
हळू बोला. हे सगळ्या जंगली प्राण्यांना त्यांनी बोलवलं आणि सभा भरली आणि म्हणले आता सिद्ध करायचं. गाढव म्हणला, नाही नाही, पहिल्यांदा वाघ म्हटलं की महाराज म्हणला, गाढवाला काहीतरी समजून सांगा की गवताचा रंग हा पिवळा असतो म्हणतो आणि गवताचा रंग हिरवा असतो ना महाराज. महाराज म्हणले नाही म्हणले. महाराज म्हणले गवताचा रंग सुद्धा पिवळाच असतो म्हणले. वाघाचं चुकलेलं आहे, गाढवाचंच बरोबर आहे. आणि जो कोणी चुकल का नाही त्याला 1 वर्षाची महाराज काय करतात, शिक्षा देतात, त्याला कारागृहात बंद 1 वर्षभर. आणि त्या वाघाला पकडा रे म्हणतात आणि वाघाला पकडून जेलमध्ये घालतात आणि इकडे गाढव जिंकतो. गाढवाचंच खरं होतं, गाढव आपल्या आनंदाने उड्या मारत निघून जातो. त्याच्यानंतर सगळे निघून गेले प्राणी. मग त्या वाघाला ते जेलमध्ये घातले, तिथून सिंह जात असतो राजा. तो वाघ महाराजांना म्हणतो, महाराज मला जेल झाली मान्य आहे, पण एक मिनिट जरा इकडे या म्हणतो. महाराज म्हणतो, तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, त्यालाही माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, गवताचा रंग हिरवा असतो म्हणजे महाराज. महाराज म्हणजे हो बरोबर आहे, हिरवा असतो. तो सिंह म्हणला बरोबर आहे हिरवा, तुझं बरोबर आहे की म्हणले. अहो मग काय महाराज म्हणजे सगळ्यांच्या समोर तुम्ही म्हणला गाढवाचं बरोबर आहे आणि मला शिक्षा केली. मी म्हणले मी गाढवाचं बरोबर आहे म्हणून त्याला शिक्षा सोडलेली नाही, तू गाढवासोबत वाद घातलास म्हणून तुला शिक्षा आहे. गोष्ट संपते. त्या सिंहाचं बोलणं काय की आपल्या जीवनामध्ये असे अनेक माणसं भेटतात ते गाढवासारखे असतात. आपलंच खरं, कोणाचं ऐकायचं नाही, मी म्हणतो तेच खरं. मग त्या अशा गाढवाच्या नादी लागायचं का? आपण गाढव आहे का? त्या वाघ जंगलाचा एवढा मोठा वादळ शूर प्राणी वाघ, त्या गाढवाच्या नादी कशाला लागायचं? गाढव आहे ते सोडून द्या ना त्याला, ते आपलंच खरं करते. तुम्ही पण गाढवाच्या नादी लागून गाढवायचं का? म्हणजे तुला जी शिक्षा केली ना मी आज, त्या गाढवाच्या नादी लागून तू तुझा वेळ वाया घालवला म्हणून तुला शिक्षा आहे 1 वर्षाची. तुझं बरोबर आहे, पण तू कोणाच्या नादी लागला? गाढवाच्या. तसं आपण सुद्धा मित्रांनो आपल्यासोबत जे चांगली मुलं आहेत, हुशार मुलं आहेत, त्यांच्यासोबत मैत्री करा. जे गाढव आहे, जे अभ्यास करत नाही, जे विनाकारण त्रास देते, जे वेळ वाया घालवते, जे आपल्याला वाईट मार्गाला लावते, अशा मित्रांच्या सोबत राहायचं का? राहायचं का? नाही ना. म्हणून आपण ह्या गोष्टीतून हे शिकायचं आपल्याला. त्यामुळे आपला वेळ वाया घालू नका. चांगला वेळ मिळतो तुम्हाला, चांगल्या कामासाठी खर्च करा. विनाकारण नाहक फालतू गोष्टीमध्ये विरेश, फालतू गोष्टीमध्ये आपण वेळ घालवतो. खेळणे असेल, दगड गोळा करणे असेल, अजून काही बऱ्याच गोष्टी असेल, अशा गोष्टीमध्ये वेळ वाया घालवू नका. ओके, धन्यवाद.